शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आहे वेळ अमावस्या. सर्व यूट्यूब फॅमिलीला वेळ अमावस्येच्या शुभेच्छा. आम्हाला बी कमेंटद्वारे शुभेच्छा द्या. तर सुरुवात आपल्यापासून आहे व्हिडिओची. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात.
वेळ अमावस्या असल्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक करायला लागतोय. तर मी पीठ मळून घेतलं या आणि इथं इथे चहा आहे. चहा तसा दुसरी वेळ आहे ही चहाची. त्या थंडीमुळे चहा लय बी वाटतो, त्यामुळे चला म्हणलं चहा करून घेऊया. इथं मी चहा लागली प्यायला. डाळ शिजते, डाळ चुलीवर शिजू घातली. डाळ शिजते तोपर्यंत म्हणलं चहा पिऊन गोरं पाणी पाजून घ्यावं ते. तर चला मी चहा पिऊन गोरं पाणी पाजून घेते. मग परत स्वयंपाकाला परत सगळीकडं नैवेद्य दाखवायला जायचं रानात सगळीकडं, कारण की आज आपल्या काळ्या आईला पूजायचं असतंय ना, पूजून घ्यायचं आहे आज. चला अशी मी देवपूजा केली. देवपूजा करायला भरपूर उशीर झाला, स्वयंपाक होईपर्यंतच उशीर झाला. तर अशी मी देवपूजा करून घेतली. इथेही नैवेद्य घेतला आहे नारळ, कारण की आता देवघरापासून सुरुवात करते नैवेद्य दाखवाय सगळ्या रानात सगळ्यांना दाखवून इथे धरावं दाखवा.
फोडा नारळ.
दोन मिनटं थांबा.
पाणीच घेतलं नाही देवाला नारळ फोडायला.
देवपूजा
बरं.
अय्यो.
असं दाखवून घेतलंय रानाला, असा नैवेद्य घेतला. असं प्रत्येक रानाला दाखवणार आहे जाऊन, देवाला दाखवून रानाला दाखवून. आता जेवायचं आहे. दुपारच्या एक वाजल्यात. मग तर मी अशी कटाची आमटी, भात, पोळ्या, गुळवणी असं बनवून घेतलंय. आणि हे माझा अजून राडा उचलायचा राहिला आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की असं राडा राहतोच. चला आता अगोदर मी जेवून घेते आणि परत ना मग राडा उचलायचा बघू.
मम्मी काय करते बा?
छान काढ लागले. आज उशीर झाला, स्वयंपाकच झाला नाही लवकर, त्यामुळे गुरं बांधा बी तिकडं उशीर झाला, शान टाकायचा. आणि आज दहाचा टायमिंग झाला आहे. म्हणलं आधी शेण टाकून जाऊ, परत ना हे करा है ना,
हम्म.
धारा काढायच्या. सांगे पाठी उचलून काढते. इकडे असं व्हिडिओमध्ये आधीच काय नाही म्हणून म्हणते तर समजा. मग तुमची शाळा कशी काय लवकर सुटली रे?
आज येळ अमावस्या होती म्हणून सुटली लवकर.
पोळ्या खायला
हा हो, असंच छान आहे.
सगळा राडा पडलाय बाबा. काय करायचं?
उचल पाटी भाऊ, तुला इथे भाऊ पाटी उचलाय.
आयुष्य गेलं की. बाय.
बाय.